हाय फ्रेंड्स, प्राची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गोड अप्पे. एक बाऊल घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी मूग डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक चमचा मेथी, पाव वाटी चणा डाळ, 2 वाट्या तांदूळ. त्यात पाणी घालून धुवून घेते. 2 ते 3 वेळा पाणी घालून त्याची डस्ट जाईपर्यंत धुवून घेणार आहे. 5 ते 6 तास हे मिश्रण झाकून भिजत ठेवणार आहे. 6 ते 7 तास झालेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यात वाटून घेते. थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जसं आपण आंबोळीचं पीठ ठेवतो तसं, पण त्यापेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं. आता त्यात काजूगर, शेंगदाणे भाजलेले, 1 वाटी गूळ, चवीनुसार मीठ, हळद घालून मिक्स करून रात्रभर ठेवायचं आहे. किंवा तुम्ही 5 ते 6 तास पण ठेवू शकता. मग व्यवस्थित पीठही येतं त्याचं. गूळ वगैरे हे सगळं रात्रीच घालून ठेवायचं. आता त्यात थोडंसं तेल, थोडंसं खोबरं बारीक करून घेतलं आहे तेही घालून घेते. हे गोड अप्पे चवीलाही खूप छान लागतात. आता त्यात तेल लावून ते थोडं थोडं मिश्रण घालून घेते. Prachi Recipe हा चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. 5 मिनटं झाली आहेत, आता ते परतून घेणार आहे.
असे हे गोड अप्पे तयार झाले आहेत. Thank you.